देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेने विना जीवा सुख नव्हे. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात तुम्ही एक देव आपलासा करून घ्या, परंतु आजचा काळ एवढा बिघडला, एवढा काळ वाईट झाला की लोकांचा एक देवच राहत नाही. मायबाप, दिवस बदलला की देव बदलतो. आज या खंडोबाची पूजा केली, उद्या विठोबा रखुमाईची पूजा करतो, परवा गणपती बाप्पाची पूजा करतो, तेरवा महादेवाची पूजा करतो. जर रोजच जर पार्टी बदलत राहिली तर आपल्याला आमदारकीचं तिकीट कधी मिळणार? जर आपल्याला जर आपल्या क्षेत्रामध्ये उच्चांक जर गाठायचा असेल तर एका पक्षामध्ये ठाम राहायला शिका. ज्यावेळेस आपण एकच देव करून घेऊ, हो त्या देवाला सुख द्या, हो नंतर आपल्याला सुख प्राप्ती निश्चितच झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्यांनी देव आपलासा करून घेतला, ज्यांनी देव देश आणि धर्माचं कार्य केलं, अशी माणसं मरत नाही तर त्यांच्या कीर्तीच्या आणि कार्याच्या रूपाने अमर होतात. जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या शेवटच्या चरणात.
तुका म्हणे का मरणेची सरे, तुका म्हणे एका मरणेची सरे,
तुका म्हणे
उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे, रती मायेके दुःखाची जनिती, रती मायेके दुःखाची जनती.
तमची उरे कीर्ती मागे,
हा नाही आदि अंती अवसाने, आ
तुका म्हणे का मरणेची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात ज्यांनी देव आपलासा करून घेतलाय, ज्यांनी देव देश आणि धर्माचं कार्य केलंय ना, अशी माणसं मायबाप मरत नसतात तर त्यांच्या कीर्तीच्या आणि कार्याच्या रूपाने अमर होत असतात. सांगेन मी आपल्याला, जगद्गुरु तुकोबाराय वैकुंठाला जाऊन चारशे वर्ष पूर्ण झालीत, परंतु आज जगद्गुरु तुकोबाराय तुमच्या आणि माझ्या हृदयामध्ये जिवंत आहेत मायबाप. सांगेन मी आपल्याला, माऊली ज्ञानोबारायांनी समाधी घेऊन सातशे वर्ष आज पूर्ण झाले, साडेसातशे वर्ष पूर्ण होत आले, तरी माऊली ज्ञानोबाराय तुमच्या माझ्या हृदयामध्ये जिवंत आहेत. यांनी का हे जिवंत आहेत? कारण यांनी देव आपलासा करून घेतला होता.
देशाचं कार्य कोणी केलं, धर्माचं कार्य कोणी केलं आणि देव देश धर्म याचं कार्य जे लोक करतायत ना ते लोक मरत नसतात मायबाप, तुमच्या आणि माझ्या हृदयामध्ये जिवंत असतात. छत्रपती शिवाजी महाराज आज आपल्याला आपल्यातून जाऊन जाऊन सांगेल मी तुम्हाला, छत्रपती शिवाजी महाराज आपल्यातून जाऊन आज साडेतीनशे वर्ष पूर्ण झालेत, परंतु तुमच्या आणि माझ्या हृदयामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आजही जिवंत आहेत. आपल्या घरामध्ये आपल्या पूर्वजांचा फोटो नाही मायबाप. आपल्या घरामध्ये जे पूर्वज आपल्यासाठी जगले, ज्यांनी रात्रीचा दिवस केला, हो हाता रक्ताचं पाणी केलं, हाडाचे दिवस केलेत, आपले पूर्वज आपल्यासाठी जगलेत. आपले पूर्वज म्हणजे आपल्या घरातले पूर्वज म्हणतोय, खरे पूर्वज नाही. खरे पूर्वज कोण आहेत आपले? जगद्गुरु तुकाराम महाराज असतील आमचे खरे पूर्वज, खरे पूर्वज असतील आमचे स्वामी विवेकानंद आणि खरे पूर्वज असतील आमचे छत्रपती शिवाजी महाराज. आपले संसारिक खरे पूर्वज म्हणजे जे आपल्या वडिलांचे वडील असतील, त्यांच्या वडिलांचे वडील असतील, हे आपल्या कुटुंबासाठी जगलेत. यांनी रात आपल्या कुटुंबासाठी नाही ते कष्ट केलेत, परंतु आज त्यांचा फोटो आपल्या घरामध्ये कदाचित पाहायला मिळणार नाही आणि नसेलही. परंतु छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्रामध्ये असं एकही घर नाही ज्या घरामध्ये माझ्या राजाचा फोटो नाही. महाराष्ट्रामध्ये असं एकही घर नाही ज्याच्या माऊली ज्ञानोबरायांचा फोटो नाही. का हे लोक समाजासाठी जगलेत म्हणून मेल्यानंतर मेल्यानंतर नाही, आपल्यातून गेल्यानंतर सुद्धा यांना लोकांनी जिवंत ठेवलंय, फक्त हे समाजासाठी जगलेत. म्हणून मी सांगेन या कीर्तनाच्या माध्यमातून आपण मेल्यानंतर काहीतरी वर्ष जिवंत राहिलं पाहिजे, काहीतरी वर्ष आपण मेल्यानंतर जिवंत राहिलं पाहिजे. किमान मला असं वाटतं अमोल महाराज, आपण मेल्यानंतर कमीत कमी दहा वर्ष तरी जिवंत राहिलं पाहिजे. आणि जर मेल्यानंतर आपल्याला जिवंत जर राहायचं असेल तर समाजाची सेवा करा, तुम्ही कुटुंबाची सेवा करा. कुटुंब एक दिवस तुमची मरण्याची वाट पाहिल. काकड्यामध्ये वर्णन आहे, तुम्ही कुटुंबाची सेवा करा. तुम्ही म्हातारपणी झाल्यानंतर तुमच्या तोंडातून नाकातून शेंबूड पाणी गळायला लागल्यानंतर एक दिवस घरचे म्हणतील बाबांनी आता जागा रिकामी केली तरी हरकत नाही. परंतु तुम्ही समाजासाठी जगा, तुम्ही गेल्यानंतरही समाज हा तुम्हाला जिवंत ठेवल्याशिवाय राहणार नाही मायबाप. म्हणून देव देश आणि धर्माचं कार्य करा. देवाचं कार्य कोणी केलं? संत मीराबाई. मीराबाईंनी भगवंतावरती प्रेम केलं, मीराबाईंनी भगवंतावरती प्रेम केलं. मीराबाईंच्या वडिलांनी मीराबाईंना विषाचा प्याला दिला तरी हसता हसत मीराबाईंनी पेला. मीराबाईंनी प्रेम केलं देवावरती. सांगेल मी आजच्या तरुणाईला, हो तुम बहुत खूबसूरत दिखते हो, तुम बहुत खूबसूरत दिखते हो, काजल भी लगाया करो. तुम बहुत खूबसूरत दिखते हो, काजल भी लगाया करो, गले में मिर्ची नहीं बल्कि नींबू भी लटकाया करो. तुम बहुत खूबसूरत दिखते हो, काजल भी लगाया करो, गले में मिर्ची नहीं बल्कि नींबू भी लटकाया करो. मरना है तो वतन पे मरो, प्यार करना है तो ताजबी पे करो, मरना है तो वतन पे मरो, मगर अपने माँ बाप और भारत माँ को बेईमान मत करो.
आजची आमची तरुण पिढी कुठंतरी भरकटलेली दिसती. मायबाप, ज्या मायबापाच्या पायावरती आपण माथा ठेवायला पाहिजे त्या मायबापाच्या माथ्यावरती पाय ठेवायला आजची तरुण पिढी निघलेली आहे. आणि यांना एकमेव मार्ग दाखवू शकतो तो मार्ग म्हणजे कीर्तनाचा मार्ग आहे. आई वडील दैवत आहेत हे केवळ अध्यात्म आणि अध्यात्मच सांगू शकतो तुम्हाला आम्हाला. म्हणून सांगेन मी आजच्या तरुण पिढींना की जर तुम्हाला प्रेम जर करायचं असेल तर देशावरती प्रेम करा, प्रेम जर करायचं असेल तर धर्मावरती प्रेम करा, आणि जर प्रेमच करायचं असेल ना तर देवावरती प्रेम करा, जसं आमच्या मीराबाईंनी प्रेम केलं. देवासाठी मीराबाई, देशासाठी भगतसिंग आणि धर्मासाठी छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र सांगायचं जर झालं तर पंधराव्या वर्षामध्ये हातामध्ये तलवार घेणारा, सोळाव्या वर्षामध्ये स्वतःच्या रक्ताने महादेवाचा अभिषेक करणारा, सत्तावीसव्या वर्षी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढणारा आणि सदोतीसव्या वर्षी दिल्लीमध्ये जाऊन औरंगजेबाला सडेतोड उत्तर देणारा आणि वयाचे एक्कावन्न वर्ष जगणारा आणि त्यातले चाळीस वर्ष आपल्या मातीसाठी लढणारा एकमेव वीर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. मायबाप हे छत्रपती शिवाजी महाराज धर्मवीर संभाजीराजे देव, देश आणि धर्मासाठी जगलेत म्हणून आज त्यांच्या कार्याच्या कीर्तीच्या रूपाने अमर झालेत. खरं तर शिवाजी हे नाव नाही तर हा मंत्र आहे. पावन खिंडीत देह सोडतो बाजी, नंतर होईल वरबाप लग्नामध्ये, आधी कोंढाण्याचं लगीन लावतो तान्हाजी, झिटकारितो सन्मान कुतुबशाहीचा, निष्ठा काय असते दाखवतो येसाजी, दिलेराच्या काळजात थरकाप उडवी शूरवीर मुरारबाजी, कापोनी गणिमाला विजेच्या वेगाने काळालाही चकित करतो नेताजी, रचुदे कारस्थान केवढेही शत्रूने, गुप्त हेराची क्षमता जगाला सांगतो बहिर्जी, मरता येईल शिवाजी म्हणून शिवाकाशी होतो मरणासाठी राजी, राजा द्या सन्मान तुमच्या पायधुळीचा, अमृताचं दान मागतो हिरोजी, निष्कलंक स्वराज्य उभारले माझ्या राजांनी, म्हणून सुरक्षित राहिली देटासहित भाजी, इतका ताकदवान आहे हा मंत्र शिवाजी.